मित्रांनो नमस्कार, निवृत्ती. ढगाळ वातावरणामध्ये पाऊस आहे, धुकं येते, याच्यासाठी आपल्या प्लॉटला गेरवा टिपका किंवा करप्यापासून रोखण्यासाठी मी तुम्हाला 3 स्प्रे सांगतो, जे तुमच्याकडे अवेलेबल झालं ते तुम्ही घेऊ शकता. पहिला स्प्रे आहे मित्रांनो ट्रॉपिकल ॲग्रोचं टॅग टीम नावाने ट्रायसाक्लोजन 45% प्रमाण आहे 1:2ने. आणि याच्यामध्ये मित्रांनो स्टेप्टोसायक्लिन घ्यायचं आहे, एक पंपाला अर्धी पुडी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये घ्यायचं आहे सिलिकेट कॉम्बी. दुसरा स्प्रे इकोप्रोफाईट आणि षण्मुखा कंपनीचं कवचम हे एकास दोनने आणि एकास एकने घ्यायचं आहे मित्रांनो, याचं प्रमाण आहे. आणि त्याच्यामध्ये पण मित्रांनो आपल्याला सिलिकेट कॉम्बी हे घ्यायचं आहे. आणि तिसरा स्प्रे आहे मित्रांनो आपलं स्वरूप कंपनीचं इज काय नाही तर हे घ्यायचं आहे. तुमच्या तिघापैकी कोणतं पण अवेलेबल झालं ते तुम्ही आपल्या प्लॉटला मित्रांनो मारू शकता. आणि सिलिकेट कॉम्बीचा विषय म्हटलं मित्रांनो, जे पावसामुळं झाड ट्रेसमध्ये गेले असेल ते ट्रेसमधून येण्याचं काम करतं आणि अन्नद्रव्ये उचलण्याचं काम करतं. यासाठी मित्रांनो चिलमिक्स कॉम्बी घ्यायचं आहे. मेन मुद्दा मित्रांनो, आपल्याला स्प्रे घेताना पाण्याचा pH maintain करून घ्यायचा आहे. धन्यवाद.